तर मंडळी सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. तर सकाळची वाजलेले साडे दहा. आज जायला उशीर झाला. तशी जाऊन आलेली एकदा शेतामध्ये, शेळ्या सोडून आली, बायांना लागतं जुगतं करून दिलं. लेबर आहेत ना शेतामध्ये कामाला. आणि गुरांची वैरण खाऊन पिऊन गुरं एकदम स्थिर झालेत आता. भांडी कपडे सगळं काम आवरलंय. तुम्ही म्हणाल साडे दहाला झाले म्हणजे काय नवल झालं का? तर एक चक्कर करून आली शेतामध्ये मी. आणि आणि आज सगळे एकटीनेच केलेले. तर अण्णा सकाळीच गेलेत लेबर बरोबर शेतामध्ये, जेवण करून गेलते. आणि चौधरी साहेब गेले कामाला. माझा सगळा एकटीवरच लोड. आणि शेतात जायचं म्हणल्यावर सगळं सगळं उचलून उचलून घरात टाकायला लागतं. तर आज बघा किती पटांगण दिसते बाहेर. रोज म्हणलं ना तर बाहेर अर्धा पसारा असतो, अर्धा संसार. तर आज सगळं आवरून चाललेली आहे मी. आणि फोन येऊन गेला एक जणीचा, काय राहिले का काय विचारायला लागेल फोन करून. तर सगळं जिथल्या तिथं ठेवायला लागतं शेतात जायचं म्हणल्यावर, कारण पुढं उघडे ना सगळं म्हणून. तर चला मंडळी, आज सात जणी लेबर आहेत. आज पण दीड पारगाचे आहेत. त्याच्यातली एकच येते एका इळाची, नाही तर बाकीच्या सगळ्या दीड पारगाच्या येतात. आणि अजून दोन दिवस तरी हलणार नाही कांदा खुरपायला. तर चला आता जाते शेतात, गेल्यावरच भेटू किंवा मग भेट पण होईल म्हणून सांगता येत नाही. आता पिशवी वगैरे सगळं भरून ठेवलेले, बॅग उचलायची आणि निघायचे आता, म्हणजे ती पिशवी उचलायची आणि निघायचे. चल शेरू. शेरू काय घरी थांबतोय, अजिबात थांबत नाही घरी. तर चला अर्ध्या रस्त्यात आली, शेततळ्याजवळ आली. दीर भेटले होते एक, म्हणतात कुठले लेबर लावलेत, सगळ्या वस्तीवरच्याच आहेत आमच्या, जावा भावा सासा विसा सगळ्या गोळा केल्यात. म्हणलं चला एमर्जन्सीच होती तेवढी, काय करायचं. तर चला मंडळी, चालत चालत व्हिडिओ काय बनवता येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, तुम्ही म्हणाल एकटीनेच केलं म्हणजे कालपर्यंत म्हणत होती लेक हाय करू लागायला, तर लेक गेली, तिची ड्युटी जॉईन करायची होती तिला हॉस्पिटलमध्ये, नर्स आहे. माझ्या कामांसाठी मी ठेवून घेतली होती तिला, पण किती दिवस ठेवणार ना, सुट्ट्या व्हायला लागल्या जास्त, म्हणून मग ती गेली. आणि म्हणून कामाचा लोड एकटीवर आलाय. बघा निम्मा नाही झालाय अजून, आज होईल निम्मा, निम्म्यापेक्षा जास्त होईल आज. तरी अजून दोन तीन दिवस कसा पण जाईल कांदा खुरपायला, एवढे लेबर आहेत शेतामध्ये.